हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे दुसरा दिवस, म्हणजे आज गौरीचं पूजन होणार आहे आणि खाली ऑलरेडी पूजन झालं आहे, पण आज आमचा ववसा आहे, ववसाचा दिवस आहे. तर मी अशी छान रेडी झालेली आहे. तर आमच्याकडे उरणमध्ये ववसा कशा पद्धतीने करतात ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि माझ्या फॅमिलीसोबत आम्ही जी मजा मस्ती करतो ती पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर.
जिथं जिथं हे आहे ना
इथे केला ठेवायचं ना इथे
शांती शांती शांत.
मम्मी आपल्याला
स्पष्टपणे खरी कुटुंब होतो आम्ही. खरी कुटुंब कधी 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 अशी शुद्ध बोलतो, शुद्ध. पण ते खाली किती पॅन्टीमध्ये माणसं राहतील? चार पाच पाय राहतील. अशी ते चार पाच पाय राहतील.
त्यांनी ना शिलाई वरना फोल्डिंग केली ना ती वरती खाली गेली.
ते अजून दुसरा रुमाल कोणाचा तो?
ओके.
बस त्याच्यावर लावलं, त्याच्यावर
हां.
हे तुम्हाला
आता बघ, आता केली.
अय्या, इकडे बघ. ये क्या हुआ? अरे बाप. मला पण घे. घ्या दोन मिनिटं, दोन मिनिटं. दोघांचं पण घे. विवेक, पाया पडा. काका.
ताईने आणलेला आहे नाश्त्यासाठी वडापाव साठेचा.
आता त्यांनी साठे कसा
तो मेकअप.
जगदंबा.
आता तुम्ही दोघींनी करा. असं दोघी दोघींनी करा.
जावा जावा जावा.
चला, वाटला नाश्ता ऑलरेडी सगळ्यांनी.
वडापाव वडापाव वाढला. बसा बसा पण.
तनू, ए तनू, आशू.
अष्टपुत्र भव.
कोण सांभाळेल एवढी?
व्हिडिओ
असं करूया नाही तर असं असं करूया ना तुमची व्हिडिओ.
करा. हा
ठीक आहे, करू का?
हा
थांब बाबू, थांब बाबू, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
चला सगळ्यांनी ठेवा पहिले.
अरे तू इथे आलास घ्या.
बरं, हा राहा तू राहा.
वन घे घे.
वन अशी One two three go.
कमर खुला.
आता गौराईची आरतीची वेळ झाली आहे, चला आरतीला या.
हे आमचे आहेत दादा.
थांबा, गॉगल घाल. डॉक्टर वाटते का नाही मी बघ,
हो, हे आमचे दादा
अरे वा, आता आता
प्रोफेशनल वाटते.
प्रोफेशनल.
बोला, आता आमची आरतीची सुरुवात होणार आहे.
आता आमची आरती वेळ होते, सर्व आरतीला नंतर जेवण आहे, तर सर्व जेवण जावे.
अरे वा.
वा.
डोळ्यान पाणी रूपा तुझे रमे अनंत अनंत पूजन भावे ओवाळी नमे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव सर्व मम देव देव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा चल.
काढतो काढतो.
ओके. मला नको थंडा. काय मला नको. तर मग तनू, आज संध्याकाळी जागरणाला काय काय आहे?
आज पहिला डान्स होणार आहे.
हा.
सगळ्या बायका नाचणार बारा पर्यंत. मग बारा नंतर पत गौर येणार. हा गौर, तेच गौर भौर सिमिलर.
गौर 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 एकच खेळ पहिला बारा वाजता गौर येणार अंगात.
हा ते मग ते झाला की सगळे कपडे कपडे चेंज वगैरे करणार आणि येणार.
माझ्याकडे नको करू, तिच्याकडे.
मग पत्ते, हाऊजी, उनो असं चालणार. मग आपली आरती होणार. पहिला आरती होणार हा बाराची. नंतर मग सगळे बसणार खेळायला वगैरे. मग तो जागरण चालत राहणार, खात पीत सगळा.
तू किती वाजता झोपायला जाणार?
हा, जिथपर्यंत सगळे आहेत तिथपर्यंत झोप आली तर
तू किती वाजता झोपणार?
सकाळपर्यंत धमाल मस्ती.
सकाळपर्यंत धमाल मस्ती. ब्लॉग बघत राहा, सगळा समजेल. आणि फक्त संध्याकाळीच मजा नाही, आतापासून मजा आहे.
आता काय
मग
दादा, आपल्या युट्यूब वर हजार सबस्क्रायबर झाले, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम सुंदर आणि असंच पुढे काहीतरी तरक्की करा. अजून युट्यूबला तुम्हाला व्ह्यूज जास्त येतील, ही माझी इथनं शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
न्यू स्टाईल.
तनुची न्यू स्टाईल आमच्या.
थांबा. पाय परत परत.
काय
परत परत.
व्हिडिओ मध्ये घ्या काकींना युट्यूबच्या.
अम्मा.
म्हणजे काय?
काय नाही, नंतर घेईन मी, थांब.
अरे विचारते त्याला.
घेईन नंतर.
दे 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 दे.
अगं भाजी वाढायची.
आज काय मेनू?
इकडे आशू, हे बघ इथं बसे.
बटाटे सगळीकडे.
एक
विदा विदा.
बाबू काय तुला देऊ?
हात धुवायला तिथे आहे.
अरे ती सकाळपासून फोन करते, येते येते, अजून तिची गाडी नाही भेटली.
अरे असं की गर्दी वाढत जाईल. होऊन दे तुला. आज ते ती गर्दी
बसा.
हा, बस.
बाबा बसा तोपर्यंत बसा. त्यांची वंशा होईपर्यंत थोडा उभा राहिला.
हा.
पाच वर्ष आहेत ना, म्हणून ते
डायरेक्ट.
बसा बसा.
झाले पाच? चला, तुझी दुसरं.
या या कोल्हापूर की
गाडी आमची जरा लेट झाली.
ए, राधा माझी पिल्लू किती किती.
अरे हो, आता झाला.
आता पावणे सात झालेत आणि सात वाजता आमच्या गौरीची आरती असते आणि जेव आरती झाल्यानंतर आम्ही जेवतो आणि सगळेजण एकत्र येऊन नाच गाणी वगैरे करत असतो. आणि मी संध्याकाळसाठी अशी छान अशी रेडी झाली आहे. मी कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर आपण जाऊया आपल्या गौराईच्या आरतीसाठी.
ओके.
लावते लावते.
हा, दम लागला.
हा, पण आम्ही आलो. काय देऊ?
वा वा, घ्या घ्या, वाटा वाटा वाटा.
नको नको तर लास्ट.
अरे वाडा वाडा.
ठीक आहे, माठाची भाजी आहे तुला.
हा वा,
आता घ्या, आता घ्या.
तुला बघायचंय.
घेतला घेतला.
ती गायब झाली.
इथं किती जेवते?
नाही जेवणार.
बस झाला, जास्त नको.
पाहिजे काय?
बस झाला,
बस.
नाही राहू दे. आला, बस झाला.
कसं आलं? ए, सगळ्याला परत घे, बिना घे. अरे आमची गौर आहे आज, खुश आहे. इकडे इकडे विवेक काकी.
अरे घात हात जातच नाही पुढे.
आता करू करू जास्त
घे.
तिकडे थांबा, मी थांब दोन मिनिटं. मम्मीला पण भरतो. आ आ आ आ.
अरे हा केला.
ए, यांना जेवण संपत नाही की काय?
हा,
हा, एक व्हिडिओ. गीता राहिली, गीता ये.
काही जेवण नको आहे का तुला?
ताईला जेवण.
पडलं तर कॅच करायला आम्ही.
नाच नाचते, नाच, डान्स करते ना.
मी आता पारंपरिक पद्धतीने दरवर्षीप्रमाणे अ, भौर घेत होत घेत आहोत आणि खूप आता एन्जॉय करणार आहोत आम्ही सर्वजण आणि धमाल करणार आहोत.
लाल माटी.
तुम्ही बघत राहा.
चला बघूया.
अरे माईक नाही लावला काय?
गौरी गणपती जय सणाला.
साईडला उभा राहा विवेक मध्ये.
नाही नाही, जा बाजूला जा.
हळूहळू पकडा पकडा. पाणी घे.
आता.
शांत भरते भरते, थांब पहिले.
थांब, ढोलकं देऊ.
बसू दे जरा शांत, जरा हव्या.
घ्या प्रसाद, घे प्रसाद, घ्या प्रसाद, घ्या प्रसाद, घ्या सगळ्यांना. घे प्रसाद घे.
असं तोडायचं, तोडायचं आणि
ह्याच्यावर कोण पडतं?
थोडंसं द्या.
हा हा, ते पण आमचं आहे.
थांबा, थोडेसे पोहे ठेवायचे.
आता आरती घ्यायची आहे ना.
तिथं समोर आ, काकी बोलली देवी जवळ ठेवा.
पहिले ठेवू दे.
पोहे, चणे आणि हे सगळं उकडलंय ते आणि मग आरती घेऊन सगळ्यांना व- वाटायचं.
पिशवी घ्या, पिशवी आणा. आधी वेणी दे, अगोदर वेणी द्या.
वेणी अशी देऊ पहिले.
नाही नाही नाही, हातात दे ना.
आधी काकाला सोबत वाजवायला घे. काकाला वाजवायला घे. म्हणजे काकाला प्रॅक्टिस होईल. काका, मम्मी बोलत वाजवायला झालो.
शॉर्टकट घ्या. हा, थोडी घे. अरे, ते मग प्रसाद राहील तसाच. थोडी घे, आणि मग सांगितलं काय करा. हे बाई,
स्पीकर कुठे आहे?
स्पीकर कशाला पाहिजे? मी माईक माईक.
मस्ती करतोय. ए, तुम्ही दोघं फ्रेंड्स आहेत ना? पण तुम्ही दोघं फ्रेंड्स आहेत ना? अरे मग फ्रेंड्स आहेत ना तुम्ही? दोघांनी सॉरी बोला, दोघांनी सॉरी बोला एकमेकांना.
या मी दोघांना टपलवते.
ए, दोघांनी सॉरी बोला एकमेकांना. सॉरी बोला दोघांनी.
या मी दोघांना टपलवते.
दोघांनी सॉरी बोला एकमेकांना. सॉरी बसतोय, सॉरी.
अरे दोघं भांडले ना, मी दोघांना टपलवते. होईल.